सीओंच्या आदेशाला केराची टोपली, अनेकजण त्याच विभागात कार्यरत, स्थानांतरण प्रक्रिया नेमकी का केली? अहिल्यानगर जिल्हा परिषदेतील कारभार या ना त्या कारणाने चर्चेत आलेला आहे. जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक व वरिष्ठ सहाय्यक या संवर्गातील एकूण सतरा कर्मचाऱ्यांचे स्थानांतरण करण्यात आले. या स्थानांतरणात सामान्य प्रशासनात गोंधळ झालेला आहे. या नियुक्त्या देताना नियमाला तिलांजली देण्यात आलेली असल्याची चर्चा कर्मचाऱ्यात सुरू आहे. सध्या जिल्हा परिषद प्रशासनाने केलेली स्थानांतरण प्रक्रिया चांगलीच चर्चेत आलेली आहे. चुकीच्या नियुक्त्यात दुरुस्ती करण्यात आल्याची चर्चा आहे, परंतु त्याचा आदेश जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर लोड करण्यात आलेला नाही. स्थानांतरण झालेल्या कर्मचाऱ्यांतील मोजकेच नियुक्ती दिलेल्या ठिकाणी हजर झालेले आहेत. काही जण अद्यापही हजर झालेले नाहीत. त्या त्या विभागातील विभागप्रमुख त्यांना सोडत नसल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. स्थानांतरण प्रक्रियेचा आदेश पारित करताना चोवीस तासात हजर होण्याचे सूचित केलेले आहे. परंतु तीन दिवस उलटूनही ते कर्मचारी पूर्वीच्याच ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामुळे सीओंच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याची चर्चा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यात सुरू आहे. विशेष म्हणजे ही प्रक्रिया ज्या कर्मचाऱ्यांमुळे राबवली त्या कर्मचाऱ्यांवर संबंधित विभाग प्रमुख व प्रशासन प्रमुख मेहरबान असल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.